red alert नंतर जिल्ह्यातील सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. मुसळधार पावसामुळे गोंदिया जिल्ह्यामध्ये पूरस्थिती. तिरोडा तालुक्यातील लोधी टोला गावातील शेकडो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली, घरांचंही नुकसान. मुंबईतल्या आझाद मैदानावरती विना अनुदानित शिक्षकांचं आंदोलन. आमदार रोहित पवारांचा रात्रभर आंदोलकांसोबत मुक्काम, तर मुख्यमंत्र्यांची भेट घालून देण्याचं मंत्री girish महाजनांचं आश्वासन. ठाण्यातले मनसे नेते आज राज ठाकरेंची भेट घेणार. मीरा भाईंदरमधल्या कालच्या आंदोलनाच्या यशानंतर अविनाश जाधव, अभिजित पानसे पदाधिकाऱ्यांसह राज ठाकरेंना भेटणार. कुणीही परवानगीशिवाय प्रसारमाध्यम social media वरती व्यक्त होऊ नये, मनसैनिकांना राज ठाकरेंचं फरमान. प्रवक्त्यांनाही परवानगी घेऊनच बोलण्याची सक्ती. raj thackeray द्वेष पसरवत असल्यामुळे यशस्वी झाले नाहीत. भाजपच्या nishikant dubey पाठोपाठ सपाचे खासदार rajiv rai यांचा निशाणा, तर दुबेंकडून उद्धव ठाकरेंच्या नेत्यांच्या मालमत्तेची यादी जाहीर. आमदार sanjay gaikwad चा गायकवाडांचा मुंबईतल्या आमदार निवास कॅन्टीनमध्ये राडा. शिळं आणि निकृष्ट जेवण दिल्याच्या कारणावरनं कर्मचाऱ्याला मारहाण. सभागृहात मुद्दा उपस्थित करणार असल्याचीही माहिती. भारताचा I I T N Praptit Bansal यांना मेटाकडनं तब्बल आठशे चोपन्न कोटींचं पॅकेज. praptit bansal याच्या यशाचं सर्वत्र कौतुक. शिर्डीमध्ये तीन दिवसांच्या guru purnima उत्सवाला प्रारंभ. kakad aarti आणि मिरवणुकीनंतर उत्सवाला उत्सवाला सुरुवात. उद्या sai mandir रात्रभर खुलं असेल.